जय महाराष्ट्र. आज दोन डिसेंबर बार्शी नगरपालिकेची अत्यंत महत्त्वाची निवडणूक, भगवंत नगरीला भावी नगराध्यक्ष देण्यासंदर्भातली आणि नगरसेवक देण्यासंदर्भातली निवडणूक आहे. या ठिकाणी सगळीकडं वातावरण अतिशय उत्साहाचं आहे. हा निवडणूक महोत्सव या ठिकाणी भरलेला आहे. यामध्ये या ठिकाणी काही लोक, मी पाहिलं व्हिडिओवरती, याच्यावरती मी चौतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा इन्स्पेक्टर म्हणून केलेली आहे. ज्या वेळेला एखादा माणूस सारखी तक्रार करत राहतो, हे बोगस आहे, हे अमुक आहे, हे अमुक आहे, हे माहिताचं मतदान आहे, किंवा त्याबद्दल जे महसूल आणि निवडणूक अधिकारी आणि पोलीसवाले ते तक्रारी काय असेल ते दाखल करतील, पण तुम्ही जेव्हा कांगावा करू लागता त्यावेळेला आपण समजून घ्यायचं, जनता समजून घेते आणि आम्ही पोलीस अधिकारी म्हणून समजून घ्यायचो की ही व्यक्ती हारणार आहे आणि हारण्यामुळं हा तक्रार करत आहे, अशी अवस्था या लोकांची असते. माझी सर्व जनतेला विनंती आहे, मगाच माजी आमदार राजेंद्र राऊत साहेबांनी या ठिकाणी विनंती केलेली आहे, प्रत्येकानं मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे आणि निर्भयपणे या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. आणि सगळ्याला अशी विनंती आहे की कुठलंही आपलं मतदान वाया जाता कामा नये, योग्य उमेदवार निवडून या ठिकाणी मतदान करावं, हीच मी सर्व जनतेला विनंती करतो. फक्त आता उद्याचा उत्सव जो मनवायचा होता, जो गुलाल उधळायचा उद्या तीन तारखेला होता, तो एकवीस तारखेला खंडपीठाच्या आदेशामुळं निकाल पुढे गेलेला आहे, एवढंच आहे. बाकी वातावरण अतिशय सुंदर आहे आणि माझ्या दृष्टिकोनातला महायुतीचं सरकार, नगरपालिका या ठिकाणी येणार, यामध्ये तीळमात्र शंका नाही. जय महाराष्ट्र.